महत्त्वाची बातमी येते, अजित पवार बाय रोड मुंबईत दाखल होत आहेत. त्यांच्या हेलिकॉप्टरला उड्डाणाची परवानगी नाकारण्यात आली. तर मुंबईच्या साकीनाका परिसरात ड्रोन दिसल्याचा दावा स्थानिकांनी केल्यानंतर एअर सिस्टीम अलर्ट मोडवर आली आहे. प्रत्येक उड्डाणाची चेकिंग केली जाते. त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हेलिकॉप्टरचं उड्डाण करण्यास परवानगी नाकारण्यात आली आहे. त्यामुळे अजित पवार सध्या साताऱ्यात आहेत आणि ते बाय रोड मुंबईला निघाले आहेत.
तर आपण बघतोय उड्डाणाची परवानगी जी आहे ती आता नाकारण्यात आलेली आहे. तर भारत पाकिस्तान युद्धाचा फटका जो आहे तो अजितदादांना देखील बसलेला आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुंबईमध्ये विमानानं दाखल होत होते, मात्र आता त्यांच्या विमानाला सुद्धा परवानगी नाकारलेली आहे. त्यामुळे आता त्यांना उड्डाण करणं शक्य होणार नाहीये. अधिकची अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून घेऊयात. विशाल, नेमकी काय अपडेट आहे? कोणत्याच विमानांची उड्डाणं होत नाहीये, अजित पवार यांना देखील फटका बसलाय.
नक्कीच अजित पवार आज सातारा इथं एका कार्यक्रमाला होते आणि त्या कार्यक्रमादरम्यान जेव्हा तो कार्यक्रम संपला त्यावेळेस ते जेव्हा मुंबईला निघाले त्यावेळेस त्यांचं जे चॉपर होतं ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार होतं. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना हेलिकॉप्टरद्वारे मुंबईकडे येण्यास त्यांना बंदी घातलेली आहे. कारण मुंबईचं जे साकीनाका ठिकाण आहे तिथून काही अंतरावरच एअरपोर्ट आहे आणि तिथं पहाटेच्या सुमारास एक ड्रोन गिरट्या घालत असल्याची माहिती जी आहे ती पोलिसांना मिळाली. पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि संपूर्ण तपास जो आहे तिथं सुरू आहे. कोम्बिंग ऑपरेशन जे आहे ते तिथं राबवलं जात आहे. नेमकं तो ड्रोन का उडवला होता, कशासाठी उडवला होता, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, हे संपूर्ण तपास जो आहे तो तिथे मुंबई पोलीस करतायत. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव अजित पवार यांना हेलिकॉप्टरद्वारे मुंबईकडे येण्यास जी आहे ती सध्या परवानगी नाकारलेली आहे. त्यांना रस्ते मार्गाने मुंबईकडे जाण्याच्या ज्या आहेत त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर उड्डाणांना परवानगी आता नाकारलेली आहे आणि त्यामुळे दादांचं हेलिकॉप्टर सुद्धा उडू शकलेलं नाहीये. अजित पवार यांना एका कार्यक्रमासाठी अर्जंट पोहोचायचं होतं, मात्र त्यांना आता बाय रोड प्रवास जो आहे तो करावा लागणार आहे. मुंबईमध्ये यंत्रणा सज्ज झालेली आहे, एक ड्रोन सुद्धा घिरट्या घालताना दिसतोय आणि त्या पार्श्वभूमीवर ही खबरदारी घेतली जाते.